आज मीरा रोड येथे मराठीसाठी मोर्चा काढण्यात आला होता. मात्र हा मोर्चाला परवानगी दिली नाही, त्यामुळे परिस्थिती अधिक चिघळली, उग्र झाली, टोटल देखील पडली आणि अतिशय मराठी अमराठी असा वाद रस्त्यावरती दिसून आला.
नाही बघा, सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला, सगळ्या राजकीय पक्षांना एकच विनंती करणार आहे की आपण महाराष्ट्रामध्ये हा वाद आपण हा वाढवला नाही पाहिजे, आपण संपवला पाहिजे. मीरा रोडच्या बाबतीमध्ये जे घडलेलं आहे ते मी त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे. मी देखील सकाळी म्हटलं होतं की प्राथमिक आम्ही जी माहिती घेतली त्यानुसार मोर्चा कुठून सुरू होणार आणि कुठे संपणार या बाबतीतची जी त्यांनी जी माहिती दिली होती, कदाचित त्या व्यापाऱ्यांच्या समोर जर का मोर्चा काढला गेला असता, व्यापारी आणि पुन्हा जर का जे आंदोलन करते होते, जे मोर्चे करते होते, जर का समोरासमोर आले असते, कदाचित कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला असता. म्हणून काळजी घेण्यासाठी म्हणून आपण त्यांना पोलिसांनी त्यांना विनंती केली की आपण ह्या मार्गाने न करता अन्य कुठलाही मार्ग आपण निवडा, कुठल्याही ठिकाणी आपण तो मार्ग तुम्ही निवडा, परंतु या मार्गावरती लोक जिथे व्यापारी आहेत समोरासमोर आले तर कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो. ही काळजी काळजी होती म्हणून त्यावेळेला ही परवानगी नाकारली गेली अशी प्राथमिक माहिती आम्हाला त्या पोलीस आयुक्तांनी दिलेली आहे. म्हणून मला वाटतं ह्या गोष्टीला त्यांना परवानगी जाणून बुजून नाकारली अशा पद्धतीने ठपका लावणे चुकीचं आहे. शेवटी महाराष्ट्रामध्ये मराठीची अस्मिता ही राखली गेली पाहिजे या मताचे आम्ही देखील आहोत. मराठीचा अपमान कदापि आम्ही देखील सहन करणार नाही. आमच्याच मित्रपक्षामधील अन्य राज्यामधील काही नेत्यांनी जी वक्तव्य केली त्याचा निषेध आम्ही विधिमंडळामध्ये आम्ही स्वतः त्याचा निषेध केलेला आहे. म्हणून अशा वेळेस कुठेही राजकारण करण्याचा हा विषय नाही. आपण एक गोष्ट देखील लक्षात घेतली पाहिजे. दुसऱ्या बाजूला व्यापाऱ्यांचा जो मोर्चा निघाला त्याला देखील कुठली परवानगी नव्हती, त्यांच्यावरती आम्ही कायदेशीररित्या कारवाई केलेली आहे, त्याच्यावर आम्ही गुन्हे देखील दाखल केलेले आहे. आणि म्हणून मराठी अमराठी हा वाद कुठेही न करता आपण सर्वांनी सोबत राहिलं पाहिजे.
मीरा रोडमध्ये मराठी माणसाचा जो उद्रेक झाला आहे त्याला कुठेतरी पोलीस यंत्रणा कारणीभूत आहे का? त्यांनी मोर्चा किंवा मराठी माणसाची त्यांनी नीटपणे हाताळलं नाही का?
ते परवानगी देण्याच्या व्यतिरिक्त अन्य जर का कुठल्या तक्रारी असतील तर नक्कीच त्या सगळ्या तक्रारी आम्ही ऐकून घेऊ. जे काही मोर्चेकर्ते आहेत जमल्यास मी स्वतः त्यांच्याशी बोलून घेईन. पोलीस विभागाकडनं त्यांना कुठल्या कुठल्या कशी कशी वागणूक दिली गेली, त्यांना कुठल्या परवानगी नाकारत असताना नक्की त्यांना कुठली कारणं सांगितली गेली, या सगळ्याची माहिती आम्ही देखील घेऊ ना. कोणावरती अन्याय होणार नाही. मोर्चा काढण्याचा अधिकार हा सगळ्यांना आहे, आंदोलन करायचा अधिकार हा अर्थातच सगळ्यांना आहे. आपल्या राज्यघटनेमध्ये याचा हा अधिकार दिला गेलेला आहे. त्या अधिकारावरती गदा आणण्याचा कुठलाही प्रश्न उद्भवत नाही. कायदा सुव्यवस्था ही राखण्याच्या दृष्टीने काही निर्णय घेतले असेल तर कदाचित तो निर्णय घेतलेला असेल, परंतु तरी सुद्धा जे मोर्चे करतात नक्की मी त्यांच्याशी स्वतः बोलून घेईन.
मीरा रोडमध्ये जो आज मोर्चा निघाला तिथे काही राजकीय पक्ष देखील सहभागी झाले, त्यांच्याकडे काही राजकारण देखील करण्याचा प्रयत्न झाला. विशेषतः मंत्री, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक गेले तर त्यांच्या बॉटल देखील फेकण्याचा प्रयत्न केला. ठाकरे गटाचे कार्यकर्ते काही ठिकाणी आक्रमक झाले.
नाही बघा, आता उबाठाचे सगळे काही त्यांची नेते मंडळी आता अचानकपणे त्यांना मराठीचा हा विषय त्यांना आठवलेला आहे, कारण महानगरपालिका डोळ्यासमोर आहे. आपण देखील पाहिले, महाराष्ट्राने पाहिलं, आता महाराष्ट्राला सत्य देखील कळलेलं आहे. उद्धवजी ठाकरे साहेब स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांनी हा त्रिभाषिकचा जो केंद्र सरकारने जो काही गाईडलाईन्स पाठवले होते ते त्यांनी समिती स्थापन केली. त्या समितीचा अहवाल हा उद्धवजी साहेबांनी स्वतः स्वीकारलेला आहे. त्यांनी त्याला कॅबिनेटची मंजुरी दिली की हिंदी सक्ती करण्याची मंजुरी पहिले उद्धवजी ठाकरे यांनी दिलेली आहे. मग आता ही नाटकं कशा करतात, तर येणारा महानगरपालिका या जिंकण्यासाठी. आणि म्हणून जे काही माननीय प्रताप सरनाईक साहेबांनी तिथे जाऊन ज्या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे, मराठी भाषेच्या संरक्षणाकरता जे काही आंदोलन होतात नक्कीच त्या सर्वांच्या सोबत आम्ही आहोत. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यांच्या सोबत आम्ही आहोत. म्हणूनच आम्ही जो काही जी आर होता तो आम्ही रद्द केला. जर का विरोधात करायचा असा आम्ही जी आर देखील रद्द केला नसता. आणि म्हणून मराठीची अस्मिता ही महाराष्ट्रात जपली गेलीच पाहिजे.
मुंबईनंतर मीरा रोड, मीरा रोड नंतर महाराष्ट्रात हे रोड पसरणार नाही यासाठी गृह मंत्रालय काय खबर?
नाही, नक्कीच आम्ही काळजी घेऊ. जिथे महाराष्ट्रामध्ये मराठी या विषयाला घेऊन जर का कोणी पहिल्यांदा कोणी रस्त्यावर येणार नाही ह्याची खात्री आम्ही सुद्धा घेऊ. परंतु जर का कोणाला तिथे अशा पद्धतीने कारवाई करण्याची कोणाची जर का तिथे मंशा असेल तर नक्की त्याच्यावर आम्ही सलोख्याने आम्ही चर्चा करू.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये तेल तेल व्यवसाय मोठ्या.
प्रताप प्रताप सरनाईकांनी म्हटलं सर, प्रताप सरनाईकांनी पोलीस अधिकाऱ्यांवर आगपाखड केली होती. प्रताप सरनाईकांनी मगाशी जाताना या ठिकाणी सांगितलं, पोलीस अधिकारी या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहेत. त्यांनी अ, सरकारच्या गृह विभागावर आगपाखड केली.
नाही, मी प्रताप सरनाईक साहेबांशी सुद्धा बोलून घेईन. त्यांचं हे मत कशावर तयार झालेलं आहे, ते पोलीस विभागाकडनं जी माहिती मिळाली आहे त्या व्यतिरिक्त अजून कुठल्या कुठली माहिती असेल नक्कीच आम्ही ती घेऊ आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई आम्ही करू.
आमदार सुरेश सर, सर.